महाराष्ट्र बोर्ड दहावीचा निकाल 2025 जाहीर होणार आहे. आरबीआयने एसबीआयला दंड का ठोठावलाय? हे होते पाकिस्तानचे सर्वात क्रूर लष्कर प्रमुख. राज्यात पूर्वमोसमी पावसाला पोषक वातावरण तयार झालंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील पीडितांना मोठा दिलासा मिळालाय. टीम इंडियाला धमकी मिळाली आहे. पंतप्रधान मोदींच्या भाषणावर बॉलिवूड अभिनेत्याची वादग्रस्त पोस्ट चर्चेत आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 13 मे, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ.कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे दहावीच्या निकालाची. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने माध्यमिक शाळा प्रमाणपत्र निकाल जाहीर करण्याची तारीख जाहीर केली आहे. SSC परीक्षा 2025चा निकाल आज म्हणजेच 13 मे रोजी जाहीर होईल. निकाल दुपारी 1 वाजता महाराष्ट्र बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवर जाहीर केला जाईल. त्यानंतर विद्यार्थी त्यांच्या रोल नंबरद्वारे स्कोअर कार्ड तपासू शकतील. यावर्षी SSC बोर्डाची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च दरम्यान घेण्यात आली. परीक्षेला बसण्यासाठी 16 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. ही परीक्षा मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, अमरावती, कोल्हापूर, कोकण अशा एकूण 9 विभागात घेण्यात आली. गुणपत्रिका तपासण्यासाठी विद्यार्थी लिंकवर नोंदणी करू शकतात. निकाल पाहण्यासाठी महाराष्ट्र बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. होम पेजवर दिलेल्या SSC निकाल 2025च्या लिंकवर क्लिक करा. आता रोल नंबर आणि जन्मतारीख टाका आणि सबमिट करा. तुमच्या स्क्रीनवर मार्कशीट दिसेल. आता तपासा आणि प्रिंटआउट घ्या. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे रिझर्व्ह बँकेची. काही नियमांचं योग्य पालन न केल्याबद्दल रिझर्व्ह बँकेने देशातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक SBIला दंड ठोठावलाय. यासोबतच RBIने जन स्मॉल फायनान्स बँकेविरुद्धही अशीच कारवाई केली आहे. RBIने म्हटलंय की त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियावर 1,72,80,000चा दंड ठोठावलाय. RBIच्या म्हणण्यानुसार SBIने कर्ज आणि ॲडव्हान्सवरील वैधानिक आणि इतर निर्बंध, ग्राहक संरक्षण, अनधिकृत इलेक्ट्रॉनिक बँकिंग व्यवहारांमध्ये ग्राहकांच्या दायित्वावर मर्यादा घालणे, बँकांकडून चालू खाती उघडण्यात शिस्त लावणे यासारख्या सूचनांचं योग्यरित्या पालन केलं नाही. नियामक अनुपालन सुनिश्चित करण्यासाठी RBIने ही कारवाई केली आहे. या दंडाचा बँकेच्या ग्राहकांच्या ठेवींच्या सुरक्षिततेवर थेट परिणाम होणार नाही. बँकिंग नियमन कायदा 1949च्या तरतुदींचं योग्य पालन न केल्याबद्दल जन स्मॉल फायनान्स बँक लिमिटेडला 1 कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. म्हणजेच दोन्ही प्रकरणांमध्ये RBIने स्पष्ट केलंय की लादलेला दंड अनुपालनातील त्रुटींवर आधारित आहे. हे दंड बँकांनी त्यांच्या ग्राहकांशी केलेल्या कोणत्याही व्यवहाराच्या किंवा कराराच्या वैधतेवर भाष्य करत नाहीत. याचा अर्थ असा की बँकांनी नियामक मार्गदर्शक तत्वांचं योग्यरित्या पालन केलं नाही हे दाखवून देणं हे आरबीआयचं उद्दिष्ट आहे. या दंडाचा अर्थ असा नाही की बँका आणि ग्राहकांमध्ये केलेले सर्व व्यवहार किंवा करार अवैध किंवा बेकायदेशीर आहेत. हे लक्षात घेण्यासारखं आहे की जेव्हा अशा नियमांचं पालन केलं जात नाही तेव्हा मध्यवर्ती बँकेकडून वेळोवेळी अशा कारवाई केल्या जातात. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सर्वात क्रूर लष्कर प्रमुखाची. भारत आणि पाकिस्तानमधील लष्करी संघर्ष सध्या शांत झालाय, पण भारत आणि पाकिस्तानमध्ये पुन्हा युद्ध होण्याची शक्यता निर्माण झाली होती. याआधी पाकिस्तानने भारतासोबत 4 वेळा युद्ध केलंय. प्रत्येक वेळी त्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. भारत आणि पाकिस्तानमधील सर्वात भयंकर युद्ध कारगिल होतं, ज्यामध्ये दोन्ही सैन्याचं मोठं नुकसान झालं. कारगिलचं नाव घेताच तत्कालीन पाकिस्तानचे लष्कर प्रमुख परवेज मुशर्रफ यांचं नावही प्रत्येकाच्या ओठांवर येतं. त्यांनी स्वतःच्या देशात सत्ता पालट करून नवाज शरीफ यांचं सरकार उलथवून टाकलंच, तर भारत आणि पाकिस्तानला युद्धात ढकललं. पाकिस्तानचे सर्वात क्रूर लष्कर प्रमुख परवेज मुशर्रफ यांचा जन्म 11 ऑगस्ट 1943 रोजी दिल्लीतील दर्यागंज येथे झाला. भारताच्या फाळणीनंतर त्यांचं कुटुंब कराचीला स्थलांतरित झालं. परवेज मुशर्रफ 1961 मध्ये पाकिस्तानी सैन्यात सामील झाले. परवेज मुशर्रफ यांनी 1965 मध्ये पहिल्यांदा भारताविरुद्धच्या युद्धात भाग घेतला. या युद्धानंतर त्यांना पाकिस्तान सरकारने शौर्य पुरस्कारानेही सन्मानित केलं. परवेज मुशर्रफ यांनी 1971 मध्ये भारताविरुद्ध दुसरं युद्ध लढले, जरी त्यांना या युद्धातही पराभव पत्करावा लागला. 1997 मध्ये पाकिस्तानात झालेल्या निवडणुकांनंतर जेव्हा नवाज शरीफ पाकिस्तानचे पंतप्रधान झाले तेव्हा परवेज मुशर्रफ यांनीही प्रगती केली. 1998 मध्ये त्यांना जनरल पद देण्यात आलं. त्यांना पाकिस्तानी लष्कराचे प्रमुख बनवण्यात आले. लष्कर प्रमुख झाल्यानंतर लगेचच मुशर्रफ यांनी आपले खरे रंग दाखवायला सुरुवात केली. 1999 मध्ये नवाज शरीफ यांना न कळवता त्यांनी कारगिलमध्ये भारताविरुद्ध युद्ध पुकारलं. भारत आणि पाकिस्तानमध्ये सुमारे 3 महिने चाललेल्या या युद्धात पाकिस्तानला पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर पाकिस्तानची अंतर्गत राजकीय परिस्थिती पूर्णपणे बदलली. परवेज मुशर्रफ यांच्या अपुरी तयारी असलेल्या नेतृत्वाखाली लढलेल्या युद्धात पराभव झाल्यामुळे पाकिस्तानला मोठा अपमान सहन करावा लागला. जनतेलाही लष्कर प्रमुख आणि पंतप्रधानांवर राग आला. यानंतर नवाज शरीफ यांनी परवेज मुशर्रफ यांना लष्कर प्रमुख पदावरून हटवण्याची संपूर्ण योजना आखली होती.
नवीन लष्कर प्रमुखाची नियुक्तीही होणार होती, पण मुशर्रफ यांना याची जाणीव झाली. त्यांनी वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन सरकार उलथवून टाकलं. पाकिस्तानमध्ये लष्करी राजवट लागू करण्यात आली. यानंतर 2022मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत परवेज मुशर्रफ बहुमताने विजयी झाले. त्यानंतर ते बराच काळ पाकिस्तानचे राष्ट्रपती राहिले. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पावसाची. उष्णतेने भाजून काढल्यानंतर राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आता पूर्वमोसमी पावसाने तडाखा दिलाय. अंदमान जवळील समुद्रात ढगांची रेलचेल वाढली आहे. निकोबार बेटांवर रविवारपासून मुसळधार पाऊस सुरू झालाय. पावसाचा हा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. मान्सूनची चाल यंदा वेगवान होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे येत्या 4 ते 5 दिवसात मोसमी वारे संपूर्ण अंदमान निकोबार बेटांसह बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागांमध्येही दक्षिण अरबी समुद्रात दाखल होण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पहलगाम हल्ल्यातील पीडितांची. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील बळींप्रती राष्ट्रीय शेअर बाजाराने तीव्र शोक व्यक्त केलाय. या हल्ल्यात जीव गमावलेल्यांच्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी NSEने 1 कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. पहलगाम हल्ल्यात जीव गमावलेल्या सर्व पीडितांच्या कुटुंबियांना NSE 4 lakh रुपयांची आर्थिक मदत देईल. या उपक्रमाद्वारे NSEने या दुःखद काळात देशासोबत एकता दाखवण्याचा संदेश दिलाय. NSEचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष चौहान म्हणाले की या आव्हानात्मक काळात ते बाधित कुटुंबांसोबत खंबीरपणे उभे आहेत. हा संपूर्ण देशासाठी दुःखद क्षण आहे. आमच्या पूर्ण संवेदना आणि पाठिंबा पीडितांच्या कुटुंबियांसोबत आहे. आम्ही त्यांना मदत करण्यासाठी शक्य ती सर्व पावलं उचलू. नॅशनल स्टॉक एक्सचेंजने याबाबत एक योग्य प्रेस रिलीज जारी केलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारत आणि पाकिस्तानमधील राजकीय संबंध इतिहासातील सर्वात खालच्या पातळीवर आहेत. सीमेवर दोन्ही देशांमधील तणावादरम्यान भारत पाकिस्तान सामना खेळवण्यात आला, पण भारतीय संघाला धमकी देण्यात आली होती की जर त्यांनी पाकिस्तान विरुद्ध सामना खेळण्यास नकार दिला तर त्यांना लाखो रुपयांचा दंड भरावा लागेल. गेल्या शुक्रवारी ओमानमध्ये 10व्या आशियाई बीच हँडबॉल चॅम्पियनशिपचा सामना खेळला गेला, ज्यामध्ये भारताला 0-2 असा पराभव स्वीकारावा लागला. भारतीय संघाच्या खेळाडूंनी सामन्यादरम्यान हातावर काळ्या पट्ट्या बांधल्या होत्या. यासाठी स्पर्धा आयोजक आणि आशियाई हँडबॉल फेडरेशनने टीम इंडियाला स्पर्धेतून बाहेर काढण्याची धमकी दिली होती. पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावामुळे भारतीय हँडबॉल संघ व्यवस्थापनाने या सामन्यातून माघार घेण्याचा विचार केला होता, परंतु AHFच्या धमक्यांमुळे त्यांना सामना खेळण्यास भाग पाडण्यात आलं होतं.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बॉलिवूड अभिनेता कमाल रशीद खानची. ऑपरेशन सिंदूरच्या 4 दिवसांनंतर पंतप्रधान मोदी पहिल्यांदाच देशाला संबोधित करणार होते. अशा परिस्थितीत चित्रपट समीक्षक आणि बॉलिवूड अभिनेता कमाल रशीद खान यांनी एक्सवर पोस्ट करताना एक वादग्रस्त विधान केलंय. त्यांनी पोस्टमध्ये ते धोकादायक असल्याचं म्हटलंय. KRKने एक्सवर पोस्ट केलं आणि लिहिलं, पुन्हा 8 वाजता, 8 वाजता धोकादायक असतं. KRKच्या या पोस्टवर सोशल मीडिया युजर्स प्रतिक्रिया देत आहेत. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.